बीआरटी थांबे अंधारात, सांगवी औंध वाकडमध्ये प्रवाशांची सुरक्षा राम भरोसे. पिंपरी-चिंचवड बीआरटी थांबे असुरक्षित, प्रशासन गप्प, नागरिक त्रस्त. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपलाआवाज न्यूज नेटवर्क. पिंपरी-चिंचवड शहर आज स्मार्ट सिटीच्या दिशेने झपाट्याने वाटचाल करत आहे. येथील लाखो नागरिक रोजच्या जीवनात सार्वजनिक वाहतुकीवर अवलंबून आहेत. मात्र त्यातच जर सुरक्षेचा अभाव असेल तर प्रश्न गंभीर बनतो. याच गंभीर परिस्थितीत सध्या सांगवी फाटा, औंध रुग्णालय आणि वाकड येथील बीआरटी म्हणजेच बस स्टॉप ट्रान्झिट ही औंध रावेत मार्गावरील थांबे अडकली आहेत. या सर्व थांब्यांवरील दिवे गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहेत. संध्याकाळ झाली की ते अंधारात बुडतात. दिव्यांअभावी संपूर्ण परिसरात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्य नागरिक, विशेषतः महिला आणि विद्यार्थ्यांना त्यामुळे प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागतो. अंधाराचा सर्वाधिक गैरफायदा घेतला आहे मद्यपींनी. रात्रीच्या वेळेस हे अंधारे बीआरटी थांबे त्यांच्यासाठी एक प्रकारचे हक्काचे अड्डे बनले आहेत. इथे ते उघडेपणे मद्यपान करतात, आरडाओरडा करतात, बेशिस्त वर्तन करतात, महिलांना त्रास देतात. काही ठिकाणी प्रवाशांना शिवीगाळ करून त्यांच्याशी असभ्य वर्तन करतात. त्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अंधारात अशा अराजक प्रवृत्तींना थांबवणं गरजेचं आहे. या थांब्यांवर सुरक्षा यंत्रणा नाही, ना सीसीटीव्ही, ना कोणी सुरक्षा रक्षक, ना पोलीस गस्त. यामुळे या बीआरटी थांब्याचं रूपांतर रात्रीच्या वेळेस डेंजर झोनमध्ये झालं आहे. महिलांसाठी ही परिस्थिती अधिकच चिंताजनक आहे. कामावरून उशिरा घरी परतणाऱ्या महिला, विद्यार्थिनी किंवा वृद्ध नागरिक त्यांच्यासाठी या अंधाऱ्या थांब्यांवर थांबणं म्हणजे एक भयावह अनुभव ठरत आहे. एकट्या महिलेला अंधारात बसची वाट पाहणं आणि त्या दरम्यान असभ्य व्यक्तींचा सामना करणं ही एक भीतीदायक कल्पना नाही तर वस्तुस्थिती आहे. त्याकडे पुणे महानगर परिवहन महामंडळ म्हणजेच P M P M L आणि पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. त्यांनी तातडीने बीआरटी थांब्यांवरील दिवे सुरू करणे, सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करणे, सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करणे आणि मद्यपी प्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्याची नितांत गरज आहे. कारण सार्वजनिक वाहतूक ही केवळ प्रवासाची सोय नसून नागरिकांचा हक्क आहे. तो हक्क सुरक्षित असला पाहिजे. जर महिलांनाच या ठिकाणी सुरक्षित वाटणार नसेल तर त्या व्यवस्थेचा उपयोग काय? शहर प्रगत होणं महत्त्वाचं आहे, पण त्या प्रगतीसोबत नागरिकांची सुरक्षितता आणि विश्वास टिकवणं त्याहून अधिक गरजेचं आहे. शहराच्या हृदयात असलेले बीआरटी थांबे जर अंधारात बुडून असुरक्षित झाले असतील तर ही प्रगती की अधोगती?
महिलांपासून वृद्धांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपासून कामावर जाणाऱ्या प्रत्येकासाठी जर सार्वजनिक वाहतूक असुरक्षित वाटू लागली तर प्रशासनाला याची दखल घ्यायला हवी की नाही? तुमचं मत काय आहे? प्रशासनाने या थांब्यांवरील अंधार आणि मद्यपींच्या वावरांवर तातडीने कारवाई केली पाहिजे का? ते तुम्ही कमेंट करून जरूर लिहा. हा व्हिडिओ तुमचं महत्त्वाचं मत आणि आवाज आहे, कारण आपला आवाज हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.